नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण अशा ठिकाणी आलो आहोत जिथे आपण बोलू शकतात की आध्यात्मिक आणि ऐतिहासिक आणि सर्वात महत्त्वाने निसर्गाने नटलेला जो ठिकाण आहे तो म्हणजे श्रीमलंगगड. मी रामदास तुमचं स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनल Ramdas Visual Diary. तर आता बघू शकतात की सोबत आता आपले जुने मित्र परिवार आहे, हा आकाश आणि हा आहे आपला दीपक. तर मलंगडच्या दिशेला आता आपण जातोय. तर मलंगडच्या दिशेला वेळ काम करत होते, तर काम करताना आता त्यांचा आनंद घेतला थोडासा की कसा चाललाय कामाच्या बद्दल. तर अशा प्रकारे मित्रांनो आता आपण श्री मलंगडच्या दिशेला आलेलो आहोत आणि हा आता आपण जसं आंबे बस स्टॉप आहे तुम्ही बघू शकता आणि ह्याच आंबे बस स्टॉपलाच लागून आहे ना आपला हा छोटासा हॉटेल आहे समर्थ वडा शॉप किंवा मिसळपाव पण इथं चांगली भेटते. आणि आता मी जसं बोलतो ना, खरं म्हणजे मी दोन वर्षापूर्वी जेव्हा कल्याण ग्रामीण डिव्हिजनला होतो तेव्हा इथं मी दुपारी या टेबलावरती बसून आहे ना जेवायचो. आणि त्याच्यानंतर आहे ना जसं आता मी बोलतोय हे आपले हॉटेल आहे समर्थ हॉटेल आणि हे आपले हॉटेलचे मालक मामा आपले ओळखीचेच आहेत. तर मामा मला सांगा की आता गरम काय काय आहे नाश्त्यासाठी?
तुम्हाला वडापाव आहे, वडा उसळ आहे, मिसळ आहे, भजी आहे.
ओके, अच्छा समजलं, ठीक आहे ना, चालेल. मला एक काम करा ना, एक वडा उसळ मला एक द्या आता नाश्त्यासाठी. ठीक आहे, ओ ओके चालेल.
चालेल, देतो तुम्हाला.
तर आता मामाने आता मस्त सुंदर प्लेटिंग करून दिलेलं आहे वडा उसळ, वडा आणि त्याच्यामध्ये रस्सा, शेव, चिवडा आपण टाकलेला आहे, बारीक कामलेला आणि ठेचा पण आहे. सर्वात महत्त्वाचं त्यांचा स्पेशल मला आठवतं आहे की ठेचा त्यांचा स्पेशल आहे. तर त्याच्यामध्ये आता आपण हा डिश आहे तो एन्जॉय करणार आहोत, तो आपण बघूया आता. आता सुरुवात केलेलीच आहे, मग याच्यामध्ये आता बघू शकतात की मस्त चव आहे याची टेस्ट. म्हणजे आता मी जसं बोलतोय ना की दोन किंवा तीन वर्षापूर्वी मी इथे होतो ना तर मामाकडेच असायचो, डबा तर असायचाच, प्लस कधी नाश्ता मॉर्निंग टाईमला यायचो ना तर इथेच मी नाश्ता करायचो. आणि याची जी टेस्ट आहे ना एक नंबर आहे. आणि याच्यामध्ये आता जसं मी बोलतोय ना की याचा एक ठेचा तुम्ही खाऊन बघा, तुम्हाला जबरदस्त म्हणजे माझ्या खायला खूप आवडेल थोडक्यात.
पोरांनो, आज आता कुठे, आता शाळेला चालला तुम्ही? ओके, शाळेला कुठे आता? वाडीला. ओके, आज काय आहे तुमची परीक्षा आहे का? ओके, आज कोणता पेपर आहे बाबांनो? सायन्स. ओके, ठीक आहे, चालेल. मग तुम्हाला सर्वांना ऑल the best. ठीक आहे, ओके. तर अशा पद्धतीने आपला आता नाश्ता करून झालेला आहे. मामाकडे आपण जेवलो, मस्त एक नंबर नाश्ता झाला आपला. आणि आता आपण आहे ना श्री मलंगगड म्हणजे आपला जो डोंगर आहे, आता आपण वरती जाण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याच्यासाठी दोन ऑप्शन आहेत, दोन प्रकारच्या वेने जाऊ शकतो. एक आपण रोपवेने जाऊ शकता किंवा बाय ट्रॅकिंग करत करत त्यानुसार जाऊ शकतो. तर बघूया आपल्याला कशा पद्धतीने आता जर रोपवेने जायला भेटलं तर आपल्याला रोपवेने आपण जाऊन बघूया आपण. तर मित्रांनो, आता आपण आहे ना श्री मलंगगडच्या पायथ्याशी आणि जिथे रोपवे आहे तो रोपवे स्टेशनच्या इथे आता पोचलो आहोत. तुम्ही बघू शकता माझ्या मागेच आहे. आणि ह्याच्यामध्ये आता जसं मी बोलतोय की ॲक्च्युली मी माझ्या घरापासून म्हणजे डोंबिवलीपासून जर अंतर बघितलं ना श्री मलंगगडचं अंतर, तर साधारणतः काहीतरी एक बोलू शकतो एकोणीस किंवा वीस किलोमीटरच्या अंतरावरती आहे. आणि जर तुम्हाला श्री मलंगगडच्या दिशेला यायचं असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला जवळचं स्टेशन जे असणार आहे ते कल्याण स्टेशन. कल्याण स्टेशन इथून बघितलं तर साधारणतः सतरा अठरा किलोमीटरच्या अंतरावरती आहे. जर तुम्ही मुंबईच्या वेने मुंबईवरून येत असाल कल्याणला तर कल्याणवरून तुम्हाला तो स्टेशन पडवू शकतं. आणि इथून दुसरं एक म्हणू शकतात की श्रीमलंगला तुम्हाला जर नवी मुंबई साईडने यायचं असेल तर पनवेलने तुम्ही येऊ शकतात. पनवेल इकडून बघितलं तर बावीस किलोमीटरच्या किंवा तेवीस किलोमीटरच्या अंतरावरती आहे, जिथे वावज गाव म्हणून बोलतात. वावज गावाच्या इथे तुम्हाला ते बस एस टी भेटते, म्हणजे तिथपर्यंत ड्रॉप भेटते आणि तिथून तुम्ही तुम्ही श्रीमलंगगडला येऊ शकता. अशा पद्धतीने तुम्हाला म्हणजे प्रवास करण्यासाठी ही बस बोला, रिक्षा बोला, तुम्हाला तुम्हाला भेटत राहणार कल्याण स्टेशनपासून जरी म्हटलं तर. तर तुम्ही बघू शकतात की आता आपला हा रोपवे आहे महाराष्ट्र शासनाचा, म्हणजे पर्यटन विभागासाठी म्हटलं तर श्रीमलंगगड हा खूपच प्रसिद्ध आहे. आणि जसं मगाशी सुरुवातीलाच बोललो होतो की हा जो मलंगगड आहे तो ऐतिहासिक, निसर्गाने आणि आध्यात्मिकदृष्ट्या बघितलं तर खूप महत्त्वाचा आहे. मग याच रोपवेने आता आपण बघायला गेलो तर जाऊ शकतो, पण आता सध्या काम चालू आहे आणि ही पण जी सेवा आहे ती काही म्हटलं तर थोड्या दिवसामध्ये सुरू होऊन जाईल.
तर मित्रांनो, आता तुम्ही बघू शकतात की खरं म्हटलं तर आपण वाडी म्हणजे खालून जी सुरुवात केली होती ट्रॅकिंग करत करत, आणि त्याच्यानंतर आपण आता मला वाटतं सकाळी काहीतरी नऊ साडेनऊच्या दरम्यान आपण सुरुवात केलेली होती. आणि आता आपण वरती मेन पायथ्याशी किंवा पायथ्या नाही बोललो सॉरी, मग सेकंड फेज जो आहे म्हणजे दुसऱ्या टप्प्यामध्ये आलो आहोत, जिथं आपली समाधी आहे मच्छिंद्रनाथांची, तर त्या पॉईंटवरती आपण आता आलेलो आहोत. तर आपण आता पुढे जाऊ, बघू, दर्शन घेऊ. आणि जसं आता मी पुढे आता काही काही पॉईंट्स पण आहेत, पीरमाची, सोनमाची म्हणून, आणि भाल किल्ला पण वरच्या दिशेलाच आहे बोलतात. तर बघायला बघू आपल्याला जमतंय का, कारण का आता पावसाचे दिवस आहेत आणि याच्यामध्ये आता जसं मी बोलतोय की निसर्डा पण म्हणजे आपला पाय पण सटकू शकतो, त्यामुळे काळजी पण घ्यावी लागेल. मला जिथपर्यंत झेपेल म्हणजे जिथपर्यंत जाता येईल तिथपर्यंत मी जायचा प्रयत्न करेन. तर अशा पद्धतीने तुम्ही बघत राहा, आपला हा व्हिडिओ कंटिन्यू असणार आहे. फायनली आता आपण पोहोचलोय. Thank you. नाही नाही झालं झालं, मी काढतो काढतो हो हो. तर आता जसं आता मी पोहोचलोय आता दर्ग्याच्या इथे, आणि आपली जी समाधी बोलतोय ती जवळ आली. जवळजवळ आता याला बघायला गेलो तर दोन ते अडीच तास होऊन गेले. खूप मेहनत केली. पाऊस बारीक आहे त्यामुळे जास्त काय वाटत नाही आहे. ठीक आहे, बघूया आपण. तर अशा पद्धतीने आपण आता दर्शन घेतलेलं आहे. श्री मच्छिंद्रनाथ महाराजांच्या दर्शनाची ही होती. आणि इथून आता आपण पुढचे जे पॉईंट आहेत ते बघायला जाऊया, जे आपले कोरीमाची आणि सोनीमाचीच्या दिशेला. तर मित्रांनो, आता आपण पुढे आता आलो आहोत. जसं आता बोलतो की आपले नाथांची महाराजांची आपण दर्शन घेऊन झालेलं आहे. आणि हा आपण बघू शकता श्री मलंगगड, आणि हा पूर्ण जो व्ह्यू आहे एक नंबर जबरदस्त. आणि आता आपण जे जाणार आहोत याच रोडने कोरीमाचीच्या दिशेला. कोरीमाचीचा एक चांगला आणि जबरदस्त इतिहास आहे, तो मी तुम्हाला त्या पॉईंटवरती गेल्यावर तुम्हाला सांगतो.
बघू शकतात की आपण कोरेमाचीच्या दिशेला जातोय, हा खाली जातोय आणि कोरेमाचीच्या दिशेला येताना इथे एक हा एक पॉईंट आहे, कॉईन केव म्हणून पॉईंट आहे. म्हणजे आता तुम्हाला सांगतो काय आहे एक्झॅक्ट. हे दिसतात बघा, हे कॉईन चिपकवतात इथे, हे असे खडे दिसतात आपल्याला. ही गुहा आहे एक प्रकारे कॉईन केव. म्हणजे हे चिपकला तर तो कॉईन बोलतात नशीबवान थोडक्यात समजलं जातं. आणि इथून हा तुम्हाला बघू शकतात की आपला वाडी, आणि तिथूनच आपण या दिशेला आलो तर तो त्या टोकाला तुम्ही बघू शकतात तर अंबरनाथ आणि बदलापूरचा तो बेल्ट पूर्ण. तर मित्रांनो, आता आपण खरं म्हटलं तर शेवटच्या टप्प्यामध्येच आलेलो आहोत. आणि जसं मगाशी मी जे बोलत होतो की आपला इतिहास पण आहे, तर जो इतिहास आहे तो मी तुम्हाला सांगतो की ॲक्च्युली श्री मलंगगड जो आहे, म्हणजे ह्याचं आपण बोलायचं म्हटलं तर ह्या किल्ल्यावरती किंवा ह्याच्यावरती किल्ला जो बांधला गेला होता तो तिसराव्या शतकामध्ये बांधला गेला होता. शिलाहार राजा म्हणून आहे आणि त्यांनी जेव्हा तो किल्ला बांधला त्याच्यानंतर जो कालखंड पूर्ण पास ऑन झाला आणि त्याच्यानंतर आहे ना जो मराठ्यांचं साम्राज्य म्हणतो ना महाराष्ट्रापासून दिल्लीपर्यंत गेलेला, मग आज महाराष्ट्रामध्ये ठाणे जिल्हा, ठाणे जिल्ह्यामध्ये अंबरनाथ तालुक्यात आणि अंबरनाथ तालुक्यातला सर्वात महत्त्वाचा किल्ला जर म्हटला तर श्री मलंगगड आहे. ते या मलंगगडावरती ऐतिहासिक आणि महत्त्वाचं आध्यात्मिक, जसं मी बोललो की आपली मच्छिंद्रनाथांची समाधी पण आहे, त्याचं आपण दर्शन घेतलेलं आहे. तर इतिहासाकडे आपण वळालो तर आता जसं मी बोलतोय की सर्वात महत्त्वाचं सुरुवात जी आहे इतिहासाची, म्हणजे मराठ्यांचं त्यावेळी किल्ला हा जो होता बाले किल्ला म्हणून आज बोलतो, तर त्यावेळी सतराशे ऐंशीच्या स दरम्यानमध्ये जेव्हा मराठ्यांचा इथं कब्जा होता आणि साम्राज्य होतं, त्यावेळी इंग्रजांनी हा किल्ला ताब्यात घेण्यासाठी युद्ध केलेलं होतं मराठ्यांबरोबर. आणि त्याचवेळी म्हणजे आता जसं मी बोलतो तुम्ही स्क्रीनवर बघू शकतात की समोरच सोनेमाची म्हणून पॉईंट आहे. हा पॉईंट खरं म्हटलं तर खरा म्हणजे श्रीमलंगगड बघितलं ना तर हा जमिनीपासून म्हणजे समुद्रसपाटीपासून बघितलं तर तीन हजार दोनशे मीटर उंच आहे. आणि त्याच्यासाठी जवळचा जो जवळचा पॉईंट जर बघायला घेतला इंग्रजांसाठी तर तो सोनेमाची तुमच्या समोरच आहे. तर इथून अचानक म्हणजे मराठ्यांवरती हल्ला केला गेला होता आणि ह्या हल्ल्यामध्ये म्हणजे जसं राखणीला जे आपले मावळे होते, म्हणजे त्यावेळीची गोष्ट सांगतोय, तर जास्त नाही पन्नास शंभरच्या आसपास होते, म्हणजे हे इतिहासांचे जाणकार जे आहेत त्यांच्या रेफरन्सवरती मी बोलतोय. तर त्यावेळी जो हल्ला केलेला होता त्याच हल्ल्यानंतर मग इथे अचानक जो हल्ला झाला होता त्याचवरती आपले जे मावळे होते बॅकअपमध्ये आले आणि त्यांनी मग जे समोर त्या बाजूला मी सांगतो की तिथे सोनेमाची म्हणून आहे, ज्याला आज मलंग माची बोलतात, त्या पॉईंटवरती आहे ना आपले मावळे गेले. तिथून आहे ना रसद आणि ज्याच्यानंतर जे कुवक म्हणजे आपले सैनिक अजून संख्याबळ वाढवण्यासाठी मागवलेली होती, जे तुम्ही समोर बघतायत सो सोनेमाची, इथे इंग्रज आलेले होते, त्यांची पण फौज वरती इथपर्यंत चढलेली होती. आणि तिथून नंतर आहे ना आपली इकडनं जे युद्ध सुरू झालं होतं तो युद्ध म्हटलं तर अटीतटीचंच युद्ध बोलू शकतो. आणि सुरुवातीला जी पहिली बाजी होती ती इंग्रजांनी त्यावेळी जिंकलेली होती. आणि इथून जो पॉईंट हा त्यांनी कब्जा केल्यानंतर तुम्हाला मी तो दाखवून देतो की त्यांनी तोफा पण वरती तीन तोफा चढवलेल्या होत्या. कसं चढवलं मला त्याचं आश्चर्य वाटतंय. आणि ह्या तोफ्यावरून तुम्ही बघू शकतात की ते तिकडचे सोनीमाची जो आहे पॉईंट, त्या पॉईंटवरती ते फायरिंग करायचे. तिथं बोलतात सोनेमाचीला म्हणजे त्याच पॉईंटवरती भाले किल्ला वरती जाण्यासाठी आता हा धोका आहे, ते भाले किल्ला म्हणजे तो डोंगरच दिसत नाही सर्वात महत्त्वाचं. तर त्या किल्ल्याला तिथून आहे ना मलंगमाची म्हणजे स सोनमाचीसाठी तिकडनं चोर दरवाजा आहे, जो चोर दरवाजा डायरेक्ट वरती किल्ल्यावरती जातो. तर तिथून जो आपण बोलतो ना हा किल्ला जवळजवळ त्यावेळी नाही म्हटलं तर बोलतात इतिहासकार की सहा महिनेपर्यंत लढवत होतो. आणि ह्या किल्ला लढवण्यामध्ये म्हणजे आपले मावळे पण खूप खर्चिक म्हणजे झाले होते, आहुती पण दिलेली आपल्या मराठा साम्राज्यासाठी, विस्तार तर झालेलाच होता त्यावेळी. पण हा किल्ला जो आहे म्हणजे हा किल्ला त्यावेळी इंग्रजांच्या ताब्यात दिला गेला नाही आहे. सर्वात महत्त्वाचा हा आपल्या मराठ्यांचा यशाचा गड म्हणून जरी म्हटलं तरी काही हरकत नाही आहे. तर हा तो पॉईंट आहे सर्वात महत्त्वाचा सोनेमाची, जो तुम्हाला मी सकाळीपासून म्हणजे बोलत होतो तो. तर आपण बघू बाले किल्ल्याला जायचं, पण मला नाही वाटत आता येतानाच मी बघितलं हिरवळ आहे, थोडीशी निसरट वाट आहे, तर त्याच्यामुळे मी तो टाळतोय. कारण का इथे कसं वरती जायचं म्हटलं तर मी पण बरेच लोकांचे व्हिडिओ बघितलेले आहेत, तर खूप अडचण म्हणजे आहे आणि खडतर आहे अजून खूपच, तर त्यामुळे तो मी टाळतोय. तर आता आपण काही परत उत उतरत्या दिशेला जाऊया, म्हणजे आता वाडीच्या दिशेला उतरून, आणि तिथून काही दोन तीन पॉईंट पण आहेत ते पण आपल्याला बघायला बघा बघायला भेटतात का ते पण बघूया आपण.
तर आता आपण आपला जो सोनी माची पॉईंट आहे तिकडनं आता निघतोय आणि तुम्हाला एकदा पुन्हा एकदा दाखवून देतो की आपण सकाळी जेव्हा नऊ साडेनऊच्या दिव वाजता सुरुवात केलेली होती तर तो खाली पॉईंट आहे. या पॉईंटपासून आपण सुरुवात केलेली ट्रॅकिंग करायला आणि हा बेल्ट पूर्ण जो दिसत आहेत लोकवस्ती ते ॲक्च्युली दुकानं आहेत लाईनीत रस्त्याच्या साईडने. आणि असा करत आपण आलो पूर्ण हा डोंगर त्या पॉईंटपर्यंत चढलो आणि तिथून नंतर या दिशेला आपण आलो आणि तिथून हा पूर्ण डोंगर पार करून हा आपला या पॉईंटला आलो आहे जो आता मी बोलतोय सोनी माची म्हणून. अरे एका जागेवर हा <laughs> जबरदस्त. तर आता निघालोय आपण परतीचा प्रवास, जोच आता तिकडून आपण सोनेमाचीच्या दिशेला जात होतो. आता सोनेमाचीपासून आपला श्री मलंग बाबाच्या समाधीच्या दिशेला चाललो आता परत अर्धा अर्धा एक तास जाणार आता. तर आता आपण उतरायला घेतलं आहे गड आणि आता खालच्या दिशेला आता चाललो आहे. तर झाले आता जवळजवळ मला अर्धा पाऊण तास होऊन गेलेला आहे. गरम होते पाऊस नाही म्हणून. आता असंच करत आपण खाली उतरता दिशेला आपण आपण बोलतात एक व्हिडिओमध्ये बघितलेलं होतं श्रीमलंगडमध्ये शंकराची पिंड दरी साईडला आहे, तर ते आपण एकदा बघून घेऊया. तर आता आपण उतरता दिशेलाच एक टर्न पॉईंट येतो जिथे आता आपण वळण पण घेतलेलं आहे. इथे आपण आता बघायला गेलो ना तर चांगलं पूर्ण सपाट पठार आहे पूर्ण बघायला गेलो तर. आलो आलो. तर इथून आता जसं मी पुढे बोलतोय की आता शंकराची पिंड आपण बोलतोय ती त्या बाजूला आहे, त्याचा आपण आता दर्शन घेऊया.
तर आपण आता या पॉईंटवरती आलेलोच आहोत. पूर्ण पठार आहे आणि इथे काही जण आपण मित्रपरिवार आहेत जे आता फोटो सेशन म्हणजे साठी आलेले आहेत. तुम्हाला कसं वाटलं हा लोकेशन?
एकदम मस्त, एकदम असं वाटतं की स्वर्गात आलोय.
हा का, ठीक आहे. मग आता इथून म्हणजे मूळ कुठून आलाय म्हणजे तुम्ही?
आम्ही उल्हासनगरवरून.
उल्हासनगरवरून आलात. आता म्हणजे काय कॉलेज?
हा, आमचं सगळ्यांना कॉलेज चालू आहे.
अच्छा अच्छा, ठीक आहे, चालेल. आता हे कॉलेजवरून आलेत, कॉलेज बंक करून आलेत की सुट्टी आहे?
नाही नाही, आम्ही सुट्टीवर आलोय. आम्ही अजून तीन चार जण खालती आहेत आमचे.
अच्छा अच्छा अच्छा, ठीक आहे, चालेल चालेल, काय हरकत नाही. आता इथून आता तो त्या साईडला दिसू बघू शकतात की ती पिंड आहे शंकराची, तर तिकडे आता आपण जाणार आहोत.
तिकडे गाय गेल्या शंकराच्या पिंडाकडे.
हम्म. तर आता भगवान शिव महादेवाचं आपलं दर्शन घेतलेलं आहे. आता ही बघा, तुम्ही बघू शकतात पिंड आहे. शेवटी महादेव हे पशुपतीनाथच आहेत. त्याच्या आजूबाजूला तुम्ही बघू शकतात बकरी, कुत्रा पण आहे. हे बघा मागे कुत्रा पण आहे. जबरदस्त व्ह्यू आहे. तर आता इथे बसलोय, खूप बरं वाटतंय. जवळजवळ आता अर्धा तास होऊन गेलाय आणि अर्धा तासामध्ये इथे असं वाटतंय ना की बॅकसाईड पूर्ण ढग, म्हणजे आता धुके एवढे जबरदस्त आहे ना, ढगच वाटतोय, जबरदस्त फील येतोय. आणि गरम तर अजिबात नाही होत आहे, सर्वात महत्त्वाचं. आता उतरायला मी जसं सुरू केलं होतं, एक तास होऊन गेला. आता इथे बसलोय रिलॅक्स, एकदम बरं वाटतंय. थोड्या वेळाने सुरू करू परत आता उतरणं उतरणं करायला. तर अशा प्रकारे आपला आता इकडचा पण हा पॉईंट म्हणजे महादेवाचं पिंडीचं आपलं दर्शन झालेलं आहे. आणि इथून आता आता परत पाऊल वाट करत करत आता आपण चाललो आहे आणि बघतोय पूर्ण यार जबरदस्त दिसतंय यार. तुम्हाला सांगतो काहीच दिसत नाहीये, खालची बाजू पूर्ण ढग आले वरून. थोड्या वेळाने मग बघा ढग बघा.
मागचा डोंगरच गायब झाला. हे बघा, इथं इथपर डोळ्यांनी दिसतंय ढग, म्हणजे धुके धुके पूर्ण. ठीक आहे, चलू आता. व्हिजिबिलिटी पूर्ण मला वाटतं तीस मीटरच्या पुढे काहीच दिसत नाहीये. पाऊलवाट बघू शकता. तर आता उतरायला घेतलंय, पायऱ्या उतरतोय आणि पूर्ण धुकं. पीर पीरमाची त्या पॉईंटला होता आणि एवढा तो अंतर आपण आहे ना चालत गेलेलो होतो, एक तास गेला त्याच्यासाठी. तर आता पायऱ्या उतरायला घेतल्या आहेत आणि त्यात सर्वात महत्त्वाचं फुल पैसा वसूल. आता आहे ना पाऊस पण पडायला सुरुवात झालेली आहे. दिवसभर जो गोष्ट पाहिजे होती ती आता जाताना मला भेटते. पाऊस बघताय जोराचा, म्हणजे एकदम मीडियम साईज पाऊस आहे आणि पूर्ण डोंगर आहे ना, बघू शकता बॅक साईडला पूर्ण पावसा पावसाने भरलेला आहे. चला हो. बरं, शेवटी आता आपण खाली उतरलोय, मेन वाडी पायथ्याशी उतरलोय. जवळजवळ आता तीन तासाचा प्रवास झाला आपला खाली उतरण्यासाठी. आणि आता तुम्हाला मी पाहिजे तर एकदा पुन्हा एकदा दाखवून देतो की आज आपला दिवसभरचा जो प्रवास होता तो कशा पद्धतीने होता. तो तो समोर आहे पीरमाची, तो करत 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 आपण हा डोंगर असा चालत चालत तो वरती दिसतोय आपला मच्छिंद्रनाथाची महाराजांची समाधी आणि तिथून आपण खाली उतरत उतरत आता आपण आलो आहे. तर दिवसभर आपला हा प्रवास झाला आहे. तर अशा प्रकारे आपला हा आजचा व्लॉग होता. माझा जो आज एक्सपिरियन्स होता मी पूर्ण हा व्लॉगमध्ये टाकलेला आहे. तर माझा पण एक तुम्हाला रिक्वेस्ट आहे की तुम्ही पण एकदा श्रीमलंगगडला येऊन व्हिजिट करा आणि तू पण हा तुम्ही पण हा अनुभव एकदा घेऊन बघा. म्हणजे तुम्हाला पण एक खूप म्हणजे पावसाळ्याच्या दिवसामध्ये आला तर एक मी तुम्हाला ॲडवाईस करेन की जरा जा स सांभाळून येत जावा, कारण का ह्याच्यामध्ये कसं आहे चढती चढताना किंवा उतरताना तुम्हाला पावसाचे दिवस आहे त्याच्यामुळे सटकण्याची पण भीती असू शकते. तर सर्वात आधी ती तुम्ही काळजी घ्या. मग तुम्ही पण तोच मी मगाशी जसं बोललो होतं की तुम्ही पण तो अनुभव घ्या, एन्जॉय करा आणि जसं बघा व्लॉग आणि लाईक करा, सबस्क्राईब करा.